गेल्या काही वर्षात गणेशोत्सवाचं स्वरूप बदलत चाललंय. डॉल्बीचा अतिरेक होत असताना आता डोळ्यांना इजा ठरणाऱ्या लेसर शोचा वापर होऊ लागलाय. त्यातून गेल्या वर्षी काही पोलीस कर्मचारी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या डोळ्यांना त्रास झाला. त्यामुळे यावर्षी गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत लेसरला पूर्ण बंदी असेल तर ध्वनी मर्यादा तपासून जागेवरच डॉल्बी जप्तीची कारवाई करणार असल्याचा स्पष्ट इशारा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी दिलाय. बी न्यूजच्या संवाद प्रतिवाद या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांची मुलाखत आज रात्री प्रसारित होणार आहे. त्यामध्ये पोलीस अधीक्षकांनी अनेक विषयांवर स्पष्ट आणि रोखठोक भूमिका मांडली आहे. यावर्षीच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत लेझर लाईटला परवानगी असणार नाही असं गुप्ता यांनी स्पष्ट केलंय. तसंच ध्वनी मर्यादेचं उल्लंघन झालं तर जागेवरच ध्वनी यंत्रणा जप्त केली जाईल, त्यामुळं साऊंड ऑपरेटरनी कायद्याचं पालन करावं असं पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलंय.
ते माननीय कोर्टाचा आदेश आहे सत्तर डी बी, ऐंशी डी बी. तर आता मी बोलतो तर माझ्या जर तुम्ही रिडिंग घेतला ते मशीन लावून तर सत्तरच्या जवळपास माझी रिडिंग आहे, म्हणजे एवढी आवाजमध्ये तुम्ही म्युझिक लावू शकतो कायदेप्रमाणे.
हं. हं. हो. हं.
तर नक्की आम सगळे काल परवा आमची क्राईम मीटिंग झाली, त्यांच्यामध्ये सगळ्यांना मी तो डेमोज दाखवला मशीनचा.
बरं.
तर पूर्ण पथक आमचे ॲक्टिवेट असणार, साऊंडचा लेवल मॉनिटर करणार शंभर टक्के आणि जे डीजेची जप्तीची कारवाई आहे, गुन्हे दाखल करायची कारवाई आहे, ते साऊंडच्या लेवलवरती गेला तर शंभर टक्के कारवाई करणार आहे.
डीजेमुळं अनेकांचे प्राण गेलेत, हृदयविकाराचा त्रास सुरू झाला, तरीही काही मोजकी मंडळं डॉल्बीचा अट्टाहास धरतात. पण ध्वनी मर्यादेचं उल्लंघन करणाऱ्यांवर न्यायालयाच्या आदेशानुसार कठोर कारवाई केली जाईल असं पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता म्हणाले. दरम्यान जबरदस्तीनं वर्गणी गोळा करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. रस्ता अडवला जाईल अशा पद्धतीनं मांडव किंवा स्वागत कमानी घालू नयेत असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं आहे.